संत तुकाराम साखर कारखान्याच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आणि महायुतीतील सर्व पदाधिकाऱ्यांना संबोधित करण्याकरता उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मोठ्या संख्येनं उपस्थित वडीलधारी माझ्या माय भगिनी, सहकारी बांधव आणि पत्रकार मित्रांनो, माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक राज्याचे उपमुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आणि या कारखान्याचे संस्थापक आदरणीय नानासाहेब नवले यांच्या पुढाकारातून दरवर्षी जे आपण पाच वर्षाचा प्रोग्राम लागतो त्या पद्धतीने ही निवडणूक पार पडत असताना महायुतीतील सर्व प्रमुख नेत्यांच्या विचारातून ही निवडणूक बिनविरोध झाली पाहिजे अशी भूमिका मांडण्यात आली आणि आदरणीय दादांनी एकवीस संचालक म्हणून ज्यांना जबाबदारी दिली पाहिजे असे उमेदवार त्या ठिकाणी नानांच्या पॅनलमध्ये जाहीर करण्यात आले. त्यामध्ये mavalमधून मी स्वतः असेल, मुळशीमधून शंकरभाऊ मांडेकर असतील, हवेलीमधून आमदार शंकरशेठ जगताप, महेशदादा लांडगे आणि खेडमधून बाबाजी काळे आमदार आणि माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते या प्रत्येकाकडे विचारणा केली की आपल्या भागातले ज्या जागा आहेत त्यामध्ये कुणाला कशा पद्धतीने संधी दिली पाहिजे किंवा आपला उमेदवार कोण असला पाहिजे या बाबतीत आपण नावं दिली तर त्यावरती आम्ही निर्णय घेऊ. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून गणेश बाप्पा गणेश आप्पा ढोरे असतील, गणेशभाऊ खांडगे असतील, विठ्ठल नाना असतील, आमचे साहेबराव कारके असतील, आम्ही सर्वांनी काही नावं दादांकडे दिली, परंतु जागा आपल्याला ज्या मिळणार होत्या त्यापेक्षा अधिकची नावं होती. मग काहींना संधी देता आली, काहींना थांबवावं लागलं आणि त्याच पद्धतीने बाकीच्या देखील तालुक्यामध्ये ज्यांना संधी देता येईल त्यांना संधी देण्याचं काम आदरणीय दादा असतील, स्थानिक आमदार असतील, नाना असतील, त्या सर्वांनीच केलं.
परंतु ज्या ठिकाणी खरं निवडणूक लागायला नको होती त्या गटामध्ये, म्हणजे नानांच्याच गटातच निवडणूक लागली. आणि ही निवडणूक होत असताना पाच तारखेला मतदान आहे आणि maval तालुक्यातील जवळपास पाच हजार नऊशे अठ्ठावन्न मतदान आहे. त्यातील मयत सोडलं तर जवळपास अडोतीसशे ते एकोणचाळीसशे मतदान हे आपल्या तालुक्यातून होणार आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या ऊस उत्पादकांना विनंती आहे, सभासदांना विनंती आहे की हे पॅनल महायुती सरकार म्हणून आदरणीय दादांनी निर्णय घेतला, आदरणीय नानांनी निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला आपण अधीन राहून सर्वात जास्त मताधिक्य हे नानांना देऊन हा नानांचाच कारखाना आहे आणि आम्ही सर्वजण महायुतीच्या सोबत आहोत हे आपल्याला पाच तारखेला मतातून दाखवून द्यायचं. मगाशी उल्लेख वाघमारे साहेबांनी केला की आम्हाला आरपीआय म्हणून त्या ठिकाणी जागा दिली. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाला मागच्या पाच वर्षापूर्वी संधी दिली होती, त्यांनी थांबायचा निर्णय घेतला. भारतीय जनता पक्षातल्या अनेकांना इच्छा होती किंवा आम्हाला संधी मिळेल, दोन जागा मिळतील, तीन जागा मिळतील, परंतु त्या ठिकाणी देखील मी माझ्या पक्षाला कशा जागा जास्त मिळतील तो मी प्रयत्न करत होतो आणि त्या प्रयत्नामध्ये आम्हाला अधिकच्या जागा मिळाल्या याचं देखील मला समाधान आहे. परंतु त्या जागा मिळवताना किती संघर्ष करावा लागला, दादांचं काय काय ऐकायला लागलं ते मी कुणाला सांगणार नाही, पण इकडे छाती बाहेर काढून आलो की आम्ही एवढ्या जागा मिळवल्या, पण आतमध्ये किती जोडे खात होतो मी कुणाला सांगत नव्हतो. पण निश्चय केला होता की या वेळेला काय झालं तरी आपल्याला जास्त जागा मिळवायच्या, कारण ज्या वेळेला sunil shelke राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार किंवा महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिला तर कारखान्याचा संचालक एकही नव्हता, फक्त भाऊ होते, बाकी सगळेच गायब झाले. मग त्यामुळे म्हणलं की यावेळेला जरा आपले पण संचालक असले जरा अधिक बरं वाटेल. पण ती प्रक्रिया होत असताना विरोध केला, याला नका घेऊ, त्याला घेऊ नका, त्याला थांबवा, याला घ्या. माझ्या परीने जेवढा मला विरोध करता येईल तेवढा विरोध करत होतो. पण ज्या वेळेला निर्णय झाला, दादांनी पॅनलची नावं दिली, नानांनी ती नावं जाहीर केली, माझा विरोध संपला. ज्यांना बिनविरोध केलं त्यांचाही मी सन्मान केला, त्यांचंही अभिनंदन केलं आणि ज्यांना आता उमेदवारी दिली त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी तुमच्यासोबत मी देखील घेतलेली आहे.
अनेकांनी उल्लेख केला की आम्हाला थांबवलं, आम्हाला संधी मिळाली नाही, पण तुम्ही फक्त फॉर्म भरला होता. मी पंचेचाळीस लाख रुपये खर्च केले होते आणि मला थांबवला, पण मला थांबल्याबद्दल कुणीच माझं अभिनंदन केलं नाही. ही सुद्धा मला मनात खरं तर खंत आहे. पंचेचाळीस लाख रुपये खर्च झाला साहेब माझा. माझ्या नावावरती ज्यानं कर्ज उचललं त्यानं भरलं नाही, म्हणून मला फॉर्म भरताना माझा फॉर्म बाद होईल म्हणून ते पैसे भरावे लागले, ते कर्ज भरावं लागलं, फॉर्म पात्र झाला. आणि आता ज्याच्याकडे मागायचे त्याच्याकडे मागाय गेलो तर आता नाही, मी नंतर बघन, नंतर देईल म्हणतोय. आमचा जुना मित्र आहे, आता सांगायचं कुणाला दुखणं. हे अशी परिस्थिती माझी झाली. माझा काढला, माझ्या भावाचा काढून घेतला, तो तर डमी ठेवला होता, पण त्याला म्हणलं घे माघारी, कारण आपली काय डाळ शिजणार नाही आता. परंतु माझा फॉर्म भरण्यामागचा माझा उद्देश एवढाच होता की माझ्या इतर तालुक्यातील कारखान्यामध्ये जो माझ्या शेतकऱ्याला ऊसाला दर मिळतो तो दर संत तुकाराम साखर कारखान्यात दिला पाहिजे. तिथल्या सुविधा ज्या असतील इतर तालुक्याला ज्या मिळतात, आपल्या तालुक्यातल्या मला कळलं की चाळीस किलो का साठ किलो साखर मिळती, बाकीच्या तालुक्यात शंभर किलो मिळती, बाकीच्या पेक्षा एक किलो जास्तच घेतो तुमच्याकडे, तुम्ही काळजीच करू नका, आता दहा किलोच घेतो. इतर अडचणी गावातल्या ज्या आहेत, माझ्या दारुमऱ्यातल्या अडचण असेल, माझ्या त्या हिंजवडी परिसरातल्या अडचण असेल, शिरगावची अडचण असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हे प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजे. शेतकऱ्याच्या अडचणी, शेतकऱ्यांच्या तक्रारी तुम्ही समजून घेतल्या पाहिजेत की काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये असाही संभ्रम आहे किंवा शंका आहे की आमच्या ज्या वेळेला गाड्या टनावरती जातात किंवा वजन काट्यावरती जातात त्यावेळेला आमचं योग्य ते माप होत नाही. त्यांच्या मनातली जी काही शंका असेल ती तुम्हाला सोडवावी लागणार आहे. म्हणून आज संचालक म्हणून आमच्या विचाराचे किंवा महायुतीच्या विचाराचे सर्व जे काही या तालुक्यातून निवडून गेले आहेत, तुमच्या सर्वांची जबाबदारी आता वाढली. वाघमारे साहेबांनी मगाशी उल्लेख केला की आपल्याला नुसता कारखाना म्हणजे शेतकरी आणि ऊस आणि साखर आणि दर यावरती थांबून आपल्याला चालणार नाही, तर कारखान्याच्या माध्यमातून वेगवेगळे कॉलेजेस देखील आपण उभे केले पाहिजेत. आपल्याला वेगवेगळ्या सुविधा शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या युवकांना, युवतींना, मुला मुलींना देखील दिल्या पाहिजेत. आणि त्यामध्ये आम्ही देखील वाघमारे साहेब सर्वांना तुम्हाला मान्यवरांना सांगतो, नक्कीच पुढाकार घेऊन तुमची कल्पना पुढे नेल्याशिवाय राहणार नाही.
शेवटी हा कारखाना शेतकऱ्यांचा आहे. आता maval तालुक्यामध्ये ऊसाचं उत्पादन वाढलं पाहिजे, याकरता मागील काही दिवसापूर्वी नानांनी आम्हाला सूचना केली, आपल्या वडुळ्याच्या धरणावरून उजवा आणि डावा कालवा आहे, त्या कालव्याचं देखील आपण पाणी सोडलं पाहिजे, तो दुरुस्त केला पाहिजे. त्यामध्ये आम्ही डाव्या कालव्याचं काम पूर्ण केलं, उजव्या कालव्याचं काम देखील या वर्ष दीड वर्षामध्ये आपण सगळे संचालक मंडळ आणि मी देखील तुमच्या सोबत राहून ते पूर्ण करायचं काम करू, जेणेकरून तालुक्यातील आंदर मावळातील माझ्या नाणे मावळातील तीन ते चार हजार एकर जमीन ही वलिता खाली येऊन त्या ठिकाणी ऊसाचं उत्पादन होईल. अशा वेगवेगळ्या योजना आपण आखल्या पाहिजेत. ऊसाचं उत्पादन होईल, शेतकऱ्याचा भाव मिळेल, शेतकऱ्याला देखील चांगला सन्मान मिळेल, ही भावना किंवा ही अपेक्षा माझ्या नवनिर्वाचित संचालकाकडून असणार आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये तुमचा सत्कार या ठिकाणी आवर्जून करतोय, पण उद्या तुमच्या दारात मोर्चा आणायला सुद्धा मी कमी करणार नाही, याची सुद्धा तुम्ही दक्षता घ्या. सोडणार नाही. बिना पैशाचे फक्त फॉर्म भरले संचालक झाले, हा, आणि माझ्या पंचेचाळीस लाख गेले, त्यामुळे मी काही यांना सोडत नाही आता. परंतु या पलीकडे जाऊन तुम्ही बिनविरोध संचालक झालात की ज्यांनी खऱ्या अर्थानं Sunil Shelke ने निर्णय घेतला किंवा अजितदादांनी निर्णय घेतला, महायुतीतल्या खासदार श्रीरंग आप्पांनी निर्णय घेतला, या सर्वांचे निर्णय तुम्ही ऐकले आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म माघारी घेतले त्यामध्ये माझा पहिला पंढरीभाऊ ढोरे. मी पंढरीभाऊ या सगळ्या माणसांसमोर तुझी पहिल्यांदा जाहीर माफी मागतो, माझ्याकडनं चूक झाली, तुझा सन्मान मला करता आला नाही, माझ्या साहेबराव अण्णा कारकेचा मला सन्मान करता आला नाही, माझ्या शंकर वाघोरे दादाचा सन्मान करता आला नाही, माझ्या चंद्रकांत भाऊचा करता आला नाही. पण ज्यांनी ज्यांनी माझ्या शब्दाखातर माघारी घेतली आणि तुम्हाला बिनविरोध दिलं त्या सर्वांची जेवढं मला आभार मानता येईल, जेवढी कृतज्ञता व्यक्त करता येईल तेवढी कमी आहे. परंतु पंढरी भाऊला मी आवर्जून नाव घेऊन या ठिकाणी उल्लेख केला. दुपारी एक वाजता माझ्याबरोबर मुंबईला होता, माघारी घ्यायची आहे का काय करायचं हे विचारायला आला. काय करू अण्णा, माझी जीभ रेटली नाही की तू माघारी घे म्हणायला, पण मला अडचणीत आणायचं नाही, आमदाराला अडचणीत आणायचं नाही किंवा त्याचा अपमान होऊन द्यायचा नाही. माझ्या सोबत राहायला पण भावाला सांगितलं, सूचक होता तू माघारी घे, हा माझा सहकारी जीवा भावाचा असली माणसं मला मिळाली, त्याचा मला अभिमान आहे. आमचा साहेबराव अण्णा कारके ओबीसीतून फॉर्म भरला, ओबीसीची जागा आम्हाला मिळवली. शंकरभाऊ मांडेकरांना सांगितलं महिलाची जागा mavalला होती ती आता तुम्हाला घ्या आणि ओबीसी जागा मला द्या. साहेबराव अण्णा कारकेनं ओबीसीतून फॉर्म भरला, जवळजवळ जागा आमची निश्चित झाली. आणि नंतर अण्णाला सांगितलं की अण्णा आपली जागा महिलाची आपल्याला मिळाली आणि ओबीसीची परत मुळशीला गेली. सगळ्यांच्या आधी जाऊन माघारी घेतली आणि सगळ्यांना विनंती करत होता माघारी घ्या.
आपल्याला आमदाराचं ऐकायचं, आमदाराला पुढे अपमानित करायचं नाही, असे माझे जीवाभावाचे सहकार्य आज मला नक्कीच मिळाले, त्याचा देखील मला अभिमान आहे. शेवटी एक कार्यकर्ते या सहकाऱ्यांचा सन्मान माझ्याकडनं देखील व्हायला पाहिजे. आता मलाही वाटतं की प्रत्येकाला कुठं ना कुठं न्याय देता आला तर त्यांना देखील वाटेल की आमदाराने आमच्याकरता काही ना काही केलं. पण आता काळजी करू नका. हे सांगण्यामागचा उद्देश देखील एवढाच आहे की आपल्याकडे पुढारी कमी आहेत आणि पदं जास्त आहेत. आमचं स्टेज अख्खं भरलं, एवढे मी सगळे वाटून पुढे मी वाटा आपल्याकडे पद आहेत, काळजी करायचं कारण नाही. मगाशी जसं गणेश भाऊनी सांगितलं की उद्याच्या काळामध्ये शासकीय कमिटी आहे, वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे अधिकार तुम्हाला कसे सरकारच्या माध्यमातून देता येईल तो देण्याचा देखील आपण प्रयत्न करतोय. उद्या परवा किंवा महिनाभरामध्ये महायुतीचा जो काही फॉर्म्युला ठरेल त्या पद्धतीनं स्थानिक आमदाराला जास्तीचा वाटा आहे, ज्या पक्षाचा आहे त्याला जास्तीचा वाटा आहे. मी तो विचार करणार नाही, तुम्ही माझ्याकडे बघू नका तिघे चौघ, मी तुमचाही विचार करेन, परंतु तुम्हा सर्वांना देखील बरोबर घेऊन जाण्याची जबाबदारी ही नक्कीच माझी असणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. जेवढं काही मला तुमच्याकरता तुम्हाला जिथं जिथं न्याय देता येईल ती देण्याची जबाबदारी नक्कीच माझी असणार आहे. आणि त्याकरता मी जेवढा प्रयत्न करता येईल, आपल्या वाट्याला तीन जागा होत्या, नियमानं तीन जागा होत्या, आपण सहा जागा केल्या. साहेब बरोबर आहे का नाही? तीनच्या सहा जागा केल्या म्हणजे तशा उद्या कमिट्या, तशा वेगवेगळ्या समित्या कशा आणता येतील ते मी आणायचं काम करीन, त्याबाबत तुम्ही कोणी चिंता करू नका. पण तिथं परत पंचेचाळीस लाख रुपये घालवणार नाही, तेही काळजी करू नका. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, गमतीचा भाग त्यातला सोडून द्या, पण ज्यांना संधी मिळाली त्यांना आदरणीय अजितदादांमुळे मिळाली. जेवढे एकवीस जण संचालक होणार आहेत त्या सर्वांना अजितदादांच्या पुढाकारातून, खासदार श्रीरंग बारणेच्या मध्यस्थीनं किंवा स्थानिक आमदारांच्या वेगवेगळ्या प्रयत्नातून त्यांना संधी मिळाली. पण ज्यांना संधी मिळाली नसेल, मी माझ्या maval तालुक्यातील ज्यांनी ज्यांनी फॉर्म माघारी घेतले त्यांना सांगतो की माझ्यामुळे तुम्हाला संधी मिळाली नाही असं म्हणाला तरी चालेल, ज्यांना संधी मिळाली त्यांना अजितदादामुळे संधी मिळाली हे सुद्धा तुम्ही विसरू नका. हे मला आवर्जून या ठिकाणी नमूद करायचं आहे. उद्याच्या काळामध्ये संत तुकाराम साखर कारखान्याची निवडणूक होत असताना आजपासून माझ्या सर्व संचालकांना विनंती आहे, आजपासून तुम्ही प्रत्येक मतदारापर्यंत जायला आपल्या हातात फक्त अवघे तीन दिवस शिल्लक आहेत. तुम्ही प्रत्येकाकडे गेलं पाहिजे. फक्त तुम्ही बिनविरोध झाला म्हणजे तुमचं काम झालं किंवा तुमचं काम झालं किंवा तुमचे दगडाखालचे हात झटकले अशी भूमिका घेऊ नका. मतदार हा त्या ठिकाणी आला पाहिजे. मगाशी माऊली भाऊनी उल्लेख केला एका गोष्टीचा मी आवर्जून या ठिकाणी परत त्याचा उल्लेख करतो, ही निवडणूक कोणी जातीपातीवरती न्यायचं काम करू नका. maval तालुक्यात जातीपातीला रंग द्यायचा कोणी प्रयत्न केला तर त्या जातीपातीचा रंग पुसण्याची जबाबदारी या sunil shelkeची देखील असणार आहे. जाती धर्माचं राजकारण करून आपल्याला तालुक्याचा विकास किंवा मतभेद फुटून किंवा आपल्या आपल्या कुठेतरी वादविवाद लावून या तालुक्यात पुढे विकास होणार नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा आपला सगळ्यांचा विचार घेऊनच आपण काम केलं पाहिजे. उद्याच्या काळामध्ये माझ्या मतदारसंघातील किंवा तालुक्यातील महायुतीतील सर्व प्रमुखांना बरोबर घेऊन जात असताना मगाशी उल्लेख केला की आपली एक कमिटी असली पाहिजे. आपले प्रमुख काही मंडळींचं एक शिष्टमंडळ ज्याला म्हणतो किंवा आपण समन्वय समिती म्हणतो, ही देखील येत्या दोन दिवसामध्ये आपण ती करू. आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्या महायुतीतील भारतीय जनता पक्षाचे आदरणीय भास्कर आप्पा आहेत, संतोष भाऊ दाभाडे आहेत, आमचे lonavala शहराचे अध्यक्ष अरुण भाऊ आलाय, देवीदास भाऊ आलाय, सगळेच मंडळी आहेत, सर्वांना सांगतो, रामनाथ मामा तुम्ही देखील आता नाना आहेत, सुरेश भाऊ आहेत, की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला संधी देता येईल त्या त्या ठिकाणी मी तुम्हा सर्वांना संधी दिल्याशिवाय राहणार नाही. आज मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या पाठबळामुळे रोजगार हमी या महत्वाच्या कमिटीवरती अध्यक्ष म्हणून निवडणूक करण्यात आली किंवा माझी निवड केली. मी मनापासून महायुतीच्या राज्याचे प्रमुख नेते असतील, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आठवले साहेब असतील, सर्वच नेत्यांचं देखील आभार व्यक्त करतो. आणि आज या संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या सर्व सहकाऱ्यांना, वडीलधाऱ्यांना आवाहन करतो की आपल्या आपल्या भागातील ऊस उत्पादक जे मतदार आहेत त्या सर्वांना मतदान केंद्रावरती घेऊन जाऊन त्यांचं मतदान करून घ्यावं ही तुम्हा सर्वांना विनंती करतो. बाकीच्या बाबतीत माझ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने आहेत. महिला भगिनी, तुम्हाला देखील जेवढा पुरुष मंडळींना सन्मान देता येईल तेवढा सन्मान माझ्या महिला भगिनींना देखील द्यायची जबाबदारी माझी आहे. तेवढ्या निमित्तानं सांगून आज मोठ्या संख्येने माझ्या महिला भगिनी उपस्थित राहिला, त्यांचे देखील आभार मानतो. बाकीचे आता उमेदवार तुम्ही फक्त सगळ्यांना आव्हान करा, बाकी सूचना कोणाच्या काही सांगायच्यात का? नाही ना? सांगितलं ना पाच तारखेचं. पाच तारखेच्या मतदानाकरता देखील आपण सर्वांनी जरूर आपल्या तालुक्यातून चांगलं मताधिक्य नानांना आणि त्यांच्या सर्व तीनही उमेदवारांना, त्यामध्ये आमचा भुजबळ चेतन या ठिकाणी उपस्थित आहे. चेतनराव, तुम्हाला देखील या भागातून चांगलं मताधिक्य द्यायची जबाबदारी आहे. तशी जाधव दत्तात्रय गोपाळ यांना देखील चांगलं मतदान या भागातून होईल, त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. बाकीच्या पक्षातल्या देखील मंडळींना किंवा इतरांना देखील आम्ही त्याबाबत सूचना करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.